नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना पोलीस पाटील भरतीसाठी आज आपण काही संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, पहिला कृष्ण. तर पहा, वेरूळ येथील कैलास मंदिर हे पहिला कृष्ण या राष्ट्रकूट राजाने बांधलेले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, अठ्ठेचाळीस. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभेचे एकूण अठ्ठेचाळीस किती अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र केसरी पुरस्कार कोणत्या खेळाकरिता दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, कुस्ती. तर महाराष्ट्र केसरी हा पुरस्कार कुस्ती या खेळाकरिता दिला जातो. प्रश्न क्रमांक चौथा, अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, ॲडम स्मिथ. तर ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पाच, भारतातील कोणते स्थान हे व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, नागपूर. तर पहा, भारतातील नागपूर हे स्थान व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सहा, बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, आसाम. तर पहा, बिहू हे जे लोकनृत्य आहे तर ते आसाम या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सात, डॅश राज्याच्या सीमा नेपाळ, भूतान व बांगलादेश या तिन्ही देशांना भिडलेल्या आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, सिक्कीम. तर पहा, सिक्कीम या राज्याच्या सीमा या नेपाळ, भूटान आणि बांगलादेश या तिन्ही देशांना भिडलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी सुमारे किती किलोमीटर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, आठशे. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी ही सुमारे आठशे किलोमीटर इतकी आहे.
प्रश्न क्रमांक नऊ, भारूड हा काव्यप्रकार खालीलपैकी कोणामुळे ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, संत एकनाथ. तर पहा, भारूड हा जो काव्यप्रकार आहे तर तो पहा संत एकनाथ यांच्यामुळे तो ओळखला जातो. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंगे आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, पाच. तर पहा, भारतातील एकूण बारा ज्योतिर्लिंगापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती? आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पाच ज्योतिर्लिंग आहेत. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणता सूर्याच्या सगळ्यात जवळचा आणि आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहान ग्रह आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, बुध. तर पहा, बुध हा जो ग्रह आहे तर तो पहा सूर्याच्या सगळ्यात जवळचा आणि आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहानसा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणती नदी ही जालना जिल्ह्यामधून वाहत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, भीमा. तर भीमा ही जी नदी आहे तर ती पहा जालना या जिल्ह्यातून वाहत नाही. प्रश्न क्रमांक तेरा, उजनी धरण जलाशयाच्या परिसरात खालीलपैकी कोणत्या पक्षी मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, माळढोक. तर पहा, उजनी धरण जलाशयाच्या परिसरामध्ये माळढोक हे पक्षी मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक चौदा, भारतात बँकर्स बँक असे कोणत्या बँकेस म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर भारतामध्ये बँकर्स बँक असे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंधरा, तैनाती फौजेची पद्धत खालीलपैकी कोणी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक तीन, लॉर्ड वेलस्ली. तर पहा, तैनाती फौजेची पद्धत ही लॉर्ड वेलस्ली यांनी सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक सोळा, छत्रपती शिवाजी महाराजांनी खाली दिलेल्या सागरी किल्ल्यापैकी कोणता किल्ला बांधलेला नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, जंजिरा. तर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिरा हा सागरी किल्ला बांधलेला नाही. प्रश्न क्रमांक सतरा, दोन्ही ध्रुवापासून समान अंतरावर असलेले अक्षवृत्त कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, विषुववृत्त. तर पहा, दोन्ही ध्रुवापासून समान अंतरावर असलेले अक्षवृत्त कोणते आहे? तर ते विषुववृत्त आहे.
प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रातील केळी उत्पादनात खालीलपैकी कोणता जिल्हा अग्रेसर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक जळगाव. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील केळी उत्पादनामध्ये जळगाव हा जिल्हा अग्रेसर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, सर्वसाधारण परिस्थितीमध्ये लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन पाच वर्ष. तर पहा, सर्वसाधारण परिस्थितीमध्ये लोकसभेचा कार्यकाळ हा एकूण पाच वर्षाचा असतो. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखराची उंची किती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सोळाशे शेहेचाळीस. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखराची उंची ही सोळाशे शेहेचाळीस इतकी आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, जालना जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार उस्मानाबाद. तर पहा, जालना या जिल्ह्याला उस्मानाबाद या जिल्ह्याची सीमा ही लागून नाही. प्रश्न क्रमांक बावीस, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई. तर मुंबई या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणाला आपण श्यामची आई या आत्मचरित्र ग्रंथाचे व पत्री या काव्यसंग्रहाचे कर्ता म्हणून ओळखतो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा साने गुरुजी. तर पहा, साने गुरुजी यांना आपण श्यामची आई या आत्मचरित्र ग्रंथाचे व पत्री या काव्यसंग्रहाचे कर्ता म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्राचा बराच भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक बेसॉल्ट. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्याचा बराच भूभाग हा बेसॉल्ट या खडकापासून बनलेला आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्र राज्यात विधानसभेत एकूण डॅश मतदारसंघ आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर पहा, महाराष्ट्र राज्यात विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस, गोदावरी नदीचा उगमस्थान पुढीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक त्र्यंबकेश्वर. तर गोदावरी नदीचा उगमस्थान हे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली हे पहा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, संत जनाबाईची समाधी खालीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन गंगाखेड. तर गंगाखेड गंगाखेड या ठिकाणी संत जनाबाईची समाधी आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताच्या घटना मसुदा समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या घटना मसुदा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक तीस, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अमरावती. तर पहा चिखलदरा हे जे थंड हवेचे ठिकाण आहे तर ते पहा अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक जुन्नर. तर पहा छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर या तालुक्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, जगातील प्रश्न क्रमांक बत्तीस, जागतिक कामगार दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन एक मे. तर एक मे या दिवशी जागतिक कामगार दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तेहतीस, झूम हा पुढीलपैकी कशाचा प्रकार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा शेतीचा. तर झूम हा शेतीचा एक प्रकार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार एकशे ऐंशी अंश रेखावृत्त. तर पहा एकशे ऐंशी अंश रेखावृत्त या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य खालीलपैकी कोणते होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा विश्वास एकता बलिदान. तर आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य हे विश्वास एकता बलिदान हे ब्रीदवाक्य होते.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा रायगड. तर माथेरान हे जे थंड हवेचे ठिकाण आहे तर ते पहा रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, गरिबी हटाव ही घोषणा पुढीलपैकी कोणी केलेली होती? तर ऑप्शन क्रमांक चार इंदिरा गांधी. तर पहा गरिबी हटाव ही घोषणा इंदिरा गांधी यांनी केलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सरदार वल्लभभाई पटेल. तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व हे केले होते. पुढचा प्रश्न आहे, सागरेश्वर अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा सांगली. तर सागरेश्वर हे जे अभयारण्य आहे तर ते पहा सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, पर्यावरण संरक्षण अधिनियम कधी अस्तित्वात आला? तर ऑप्शन क्रमांक चार पहा सन एकोणीसशे शहाऐंशी. तर सन एकोणीसशे शहाऐंशी या वर्षी पर्यावरण संरक्षण अधिनियम हा अस्तित्वात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या सरोवराची निर्मिती ही एका उल्कापातामुळे झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा लोणार सरोवर. तर पहा लोणार सरोवर या सरोवराची निर्मिती ही एका उल्कापातामुळे झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभा परिषदेमधील सदस्यांचा कालावधी किती असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सहा वर्ष. तर महाराष्ट्र विधानसभा परिषदेमधील सदस्या सदस्याचा कालावधी हा पहा एकूण सहा वर्ष इतका असतो. पुढचा प्रश्न, भारतातील मातीचे सर्वात लांब हिराकूड धरण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन ओडिसा. तर पहा भारतातील मातीचे सर्वात लांब हिराकूड हे जे धरण आहे तर ते पहा ओरिसा या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या संविधानातील अनुच्छेद तीनशे सत्तर कोणत्या राज्यांशी संबंधित होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार जम्मू आणि काश्मीर. तर पहा भारताच्या संविधानातील अनुच्छेद तीनशे सत्तर हे जम्मू आणि काश्मीर या राज्यांशी संबंधित होते.
पुढचा प्रश्न, विशाळगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार कोल्हापूर. तर विशाळगड हा जो किल्ला आहे तर तो पहा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंध्र प्रदेश या राज्याचे विभाजन करून कोणते नवीन घटक राज्य निर्माण करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा तेलंगणा. तर आंध्र प्रदेश या राज्याचे विभाजन करून तेलंगणा हे नवीन घटक राज्य निर्माण करण्यात आले. पुढचा प्रश्न, भारत छोडो आंदोलन खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? तर ऑप्शन क्रमांक चार सन एकोणीसशे बेचाळीस. तर पहा भारत छोडो आंदोलन हे सन एकोणीसशे बेचाळीस या वर्षी झालेले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात कोणत्या साहित्यिकाचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन विष्णू वामन शिरवाडकर. तर पहा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये विष्णू वामन शिरवाडकर या साहित्यिकाचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इस्रो ही संघटना पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा अंतरिक्ष. इस्रो ही जी संघटना आहे तर ती पहा अंतरिक्ष यांच्याशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता दिवस हा महाराष्ट्रामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार एक जु एक जुलै. तर पहा एक जुलै हा दिवस आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार हा खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन चित्रपट. तर पहा दादासाहेब फाळके पुरस्कार हा चित्रपट या क्षेत्राशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, शेतीला दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा कोणती बँक करते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा भूविकास बँक. तर शेतीला दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा हा भूविकास बँक ही बँक करते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वाईन फ्लू दर्शवणारा विषाणू खालीलपैकी कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन एच वन एन वन. तर स्वाईन फ्लू दर्शवणारा विषाणू हा एच वन एन वन आहे.
पुढचा प्रश्न, जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, विभागीय आयुक्त. तर जिल्हा परिषद अध्यक्ष हा आपला राजीनामा पहा विभागीय आयुक्त यांच्याकडे सादर करतात. पुढचा प्रश्न, ड जीवनसत्वाच्या अभावी लहान मुलांमध्ये कोणता आजार उद्भवतो? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, मुडदूस. तर पहा, ड जीवनसत्वाच्या अभावी लहान मुलांमध्ये मुडदूस हा आजार उद्भवतो. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या पहिल्या महिला लोकसभापती पुढीलपैकी कोण होत्या? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, मीरा कुमार. तर भारताच्या पहिल्या महिला लोकसभापती या मीरा कुमार होत्या. पुढचा प्रश्न आहे, पंचायत समितीचा सचिव म्हणून कोण काम पाहतो? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, गट विकास अधिकारी. तर गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा सचिव म्हणून काम पाहतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. तर पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केलेली आहे.